श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, खूप अशी थंडी पडलेली आहे. तर तुमच्याकडे देखील थंडी पडली असेल. तर ह्या 4-5 दिवसात एकदम अशी जास्त थंडी, एकदम कडाक्याची थंडी पडलेली आहे. तर आत्ता म्हणजे सगळं आंघोळ वगैरे आवरलेली आहे. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर बघूया आता काय काय स्वयंपाक करायचा. तसेच आता दिवाळी झाली, ट्रिप झाल्या, सगळं झालं. तर आता डायटिंगला सुरुवात करायची. आजपासून डायटिंगला सुरुवात केलेली आहे. तर आज सकाळी सकाळी चालायला गेले. जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर आमचं चालणं असतं. तर आम्ही मैत्रिणी मैत्रिणी जातो चालण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मी एक दिवस आम्ही कुठं जातो चालायला ते. तर सकाळी ते फिरून आलो आम्ही. तर आल्यानंतर आंघोळ वगैरे सगळे आता आवरलेली आहे. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते आहे. तर आज डायटिंगसाठी मी नाश्त्याला काय करणार ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला देखील तुमचं वजन वगैरे कमी करायचं असेल तर माझ्यासोबत तुम्ही ही डाईट करू शकता. अगदी सोपी, सिंपल, काहीही सोडत नाही मी. चहा वगैरे सगळं पिते, भात वगैरे खाते, सगळं करून. पण मला अनुभव आहे, मागच्या वेळी माझं वजन 10 किलो वाढले होतं जितकं आहे त्याच्यापेक्षा. म्हणजे त्यावेळी पहिला 60 होतं, तर 69 असं काहीतरी वजन झाले. तर 8 ते 9 किलो वजन मी स्वतःच, कोणाला काही विचारलं नाही, काही नाही, स्वतःच घरामध्ये सगळं खाऊन पिऊन कमी केलं होतं. तर कशा पद्धतीने मी करणार आहे ते तुम्हाला देखील माझ्या व्हिडिओमध्ये एक एक जर इंटरेस्ट असेल तुम्हाला तर मी तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. तर चला आता आपण सुरुवात करूया स्वयंपाकाला. तर बघूया आज डाएटसाठी देखील मी काय बनवणार आहे ते. तर खिडकीतून असं ऊन घरामध्ये आत येते. तर हे बघा, हे खिडकीतून असं ऊन. तर इथे बघा, ओव्याचं पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. पहिला हे एक ग्लासभर प्यायचं. मी चालून आल्यानंतर एक ग्लास पाणी नॉर्मल पिलेलं होतं. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आता हे ओव्याचं पाणी म्हणजे मी उकळून घेऊन हे थंड करून थोडं कोमट करून प्यायचं आहे. तर त्याच्यामुळं आपलं पोटसुद्धा हलकं होतं आणि कमी व्हायला मदत होते. तर ते पाणी मी आता पिणार आहे. तर हे पाणी थोडंसं कोमट झालं की नंतर प्यायचं. इतकं गरम गरमसुद्धा प्यायचं नाही, थंड करूनसुद्धा प्यायचं नाही.
तर इथं बघा, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही, कारण दही माझ्याकडे अर्धीच वाटी होतं, त्यामुळे मी एकच वाटी रवा घेतलेला आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते अगदी व्यवस्थित असं छान हलवून घ्यायचं आहे.
तर बघा, चांगलंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यावरती प्लेट झाकून एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आज डायटिंगचा पहिला दिवस म्हणून इडली वगैरे करायला लागले, तर नाहीतर इथून पुढं रोजचं जे जेवण आहे तेच जेवणार आहे मी, काही वेगळं नाश्ता वगैरे करणार नाही. तर इथे बघा, दुपारच्या जेवणासाठी मी कुकरला डाळ आणि भात लावून घेत आहे. तर बघा, ओव्याचं पाणी थोडंसं पिण्यायोग्य झालं होतं म्हणून मी पाणी प्यायला घेतलेलं आहे. तर अगदी थोडं थोडं एक एक घोट प्यायचं आहे, एकदम सगळं पिऊन टाकायचं नाही. तर इथे बघा, गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मी इथे कोबीज चिरलेला आहे. तर कोबी आहे म्हणजे आम्ही कोबीज म्हणतो, तर तो कोबीज मी त्या गरम पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहे एक 5 ते 10 मिनटं. म्हणजे त्यामध्ये काहीतरी केमिकल वगैरे असेल तर कीड वगैरे तर निघून जाईल. तसं काही कीड वगैरे तर नाही, चांगलं आहे कोबी, फक्त केमिकल असेल तर ते निघून जाईल. तर त्यानंतर मी ती भाजी फोडणी टाकणार आहे. आमच्या घरामध्ये कोणाला कोबीज इतका आवडत नाही, पण मला आवडतो. खूप दिवस झाले आणला नव्हता म्हणून मी आता आणलेला आहे. तर इथे बघा, रव्याच्या इडल्या तयार आहेत. तर मगाशी आपण जो रवा भिजत घातला होता त्याच्या इडल्या बनवल्या आहेत. 2 प्लेट म्हणजे 8 इडल्या निघालेल्या होत्या. तर इथं थोडीशी खोबऱ्याची चटणी बनवली आणि ही रेग्युलर डाळीची आमटी आहे जी दुपारच्या जेवणासाठी बनवली होती. यामध्ये मी चिंच गूळ वगैरे काही टाकलं नाही. तर आता हे नाश्ता करून घेते मी, 2 ते 3च इडल्या खाणार आहे. तर बघा, इथे कांदा वगैरे सगळं चिरून ठेवलेलं आहे. तर ते कशासाठी, तर मी बनवणार आहे भजीची रस्सा आमटी. तर बघूया काय काय लागतं त्याला.
बघा, तर थोडंसं खोबरं चिरून घेतलेलं आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे. आणि हे 2 कांदे उभे चिरलेले आहेत, हे भजीसाठी लागणार आहेत, पण ती भजी मी आमटीमध्ये सोडणार नाही. तर आमटीमध्ये सोडण्यासाठी जी भजी करणार ती बिना कांद्याची करणार आहे. ही मानसला हवी होती म्हणून त्याला कांद्याची भजी करणार आहे. तर इथं बघा, धने आहेत, लवंग आहे, दालचीन आहे आणि तीळ आहे. तर हे सगळं मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे. हा सगळा सुखा मसाला, लसूण आणि टोमॅटो आणि खोबरं हे सगळं मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. वाटून घेतलेलं आहे. आता भजीसाठी या पातेल्यामध्ये पीठ घेऊया. तर हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तर यामध्ये बघा, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि लाल तिखट, थोडीशी हळद, आता थंडी चालू झाली आहे, त्यामुळे थोडंसं तीळ टाकायचं आणि थोडासा ओवा. तर काही पीठ मी छान मिक्स करून घेते. तर ह्यातले थोडे भजी मी आधी करून घेणार आहे अशाच. त्यानंतर मग जो कांदा राहिलेला आहे बघा तो घालणार आहे, कारण मानसला कांद्याचे भजी हवे आहे, त्यामुळे थोडी यातल्या भज्या करून झाल्यानंतर मग कांदा टाकून मग कांद्याचे भजी बनवायचे आहे. बघा हे भजीचं पीठ असं कालवून झालेलं आहे. आता मी भज्याची आमटी फोडणी टाकणार आहे, म्हणजे रस्सा करणार आहे.
तर आता पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तेल 2 चमचे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर त्यामध्ये थोडासा हिंग देखील टाकून घ्यायचा, म्हणजे चवीला छान लागतं. त्यानंतर टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा परतून झाला की मग त्यामध्ये टाकायचा आहे
1 चमचा चटणी, थोडासा गरम मसाला. चटणी थोडीशी परतली की त्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण टाकूया आणि हे चांगलं परतून घेऊया. तर वाटण घातल्यानंतर बघा 2 ते 3 मिनिटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. तर भजीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडं मीठ कमीच टाकूया, नंतर पाहून मग आणखी थोडं टाकलं तरी चालेल. तर बघा आता हे वाटण भाजलेलं आहे व्यवस्थित, कडेने तेल सुटायला लागले. तर यामध्ये पाणी ओतून घेऊया. तर इतकीच मी आमटी बनवणार आहे, खूप काही जास्त बनवणार नाही, कारण तिघच खाणार आहे. तर इकडं बघा तेल तापायला ठेवलेलं आहे, तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर यामध्ये आता भजी सोडून घेऊया. तर मी एवढ्या जास्त भजी यामध्ये सोडले, कारण एवढ्याच मी आमटीमध्ये टाकणार आहे. आणि हे एवढं जे पीठ राहिलेलं आहे यामध्ये कांदा टाकून मानसपुरत्या भजी बनवणार आहे, कांदा भजी. तर बघा भजी अशा छान गोल्डन कलरवरती भाजलेल्या आहेत. तर या भजी काढून घेऊया. आणि मानससाठी बनवलेले हे कांदा भजीचं पीठ आहे, त्या भजी आपण तेलामध्ये सोडूया. तर चला, तर मानस खुश.
तर बघा दुपारचं जेवण रेडी झालेलं आहे. तर ही आहे भजीची आमटी आणि त्यासोबत आहे गरमागरम भाकरी. तर दिसायला तर खूप छान अशी झाली होती आमटी आणि चवीलासुद्धा खूप मस्त झाली होती. तर चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.